आखिल भारतीय मराठी साहित्य चळवळीचे मुख्य केंद्र मराठी साहित्य मंडळ आयोजित 14वे आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. आटगाव शिक्षण मंडळ संचालित आटगाव विद्या मंदिर या ठिकाणी या साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर या साहित्य संमेलनाला उपस्थित झाले होते. मराठी साहित्य मंडळ आयोजित विविध मान्यवरांना जीवनगौरव पुरस्कार, राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार, राज्यस्तरीय कलाभूषण पुरस्कार, राज्यस्तरीय साहित्यभूषण पुरस्कार अशा विविध पुरस्काराने पुरस्कृत करण्यात आले. 39वे राज्यस्तरीय काव्यसंमेलन देखील मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. अत्यंत मोठा उत्सव साहित्य संमेलनाचा पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने सर्वच मान्यवरांनी या संपूर्ण साहित्य संमेलनात आपला विशेष असा सहभाग नोंदवला. अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
आज मी महाराष्ट्रातल्या सर्व राज्यांमध्ये फिरतो. एक साहित्यामध्ये एक मला वेगळी विषमता मला आढळली. त्या विषमतेला छेद देण्यासाठी, या व्यवस्थेला छेद देण्यासाठी या साहित्य मंडळाची स्थापना झाली आणि आज इथे आटगाव विद्या मंदिरामध्ये 14वे आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न होत आहे. जेणेकरून जे नवोदित लेखक आहेत, जे नवोदित कवी आहेत, ज्यांच्यामध्ये शब्दांमध्ये प्रभाव असतो, दर्जा चांगला असतो, पण त्यांना विचारमंच उपलब्ध होत नाही. तो विचारमंच आपण इथे उपलब्ध आपण त्यांना करून दिलेला आहे आणि साहित्य मंडळाचं कार्य आता नेट्याने पुढे जात आहे. त्याबद्दल या संस्थेचे आटगाव विद्या मंदिराचे मी आभार मानतो. इथे संमेलनाध्यक्ष डॉक्टर नंदकुमार राऊत, आमच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा ललिता गवांदे, ज्येष्ठ कवयित्री, बुलढाण्याहून आलेले जे आमचे ज्येष्ठ कवी DR Bangar आणि आमचे जे उपजिल्हाध्यक्ष रवींद्र तरे सर, सकाळ प्रकाशनच्या मॅडम अमृता मॅडम, असे सगळे मान्यवर इथे जमलेले आहेत. आणि ही जी साहित्याची धुरा, साहित्य चळवळ त्यांनी पुढे नेण्यास आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. अतिशय दर्जेदार कार्यक्रम घुमटकर सर यांनी आयोजित केला होता आणि मला साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद दिलं, मी त्यांचा आभारी आहे. तसेच मराठी साहित्याची संस्कृती आणि चळवळ पुढे नेण्याचं मोठं काम केलेलं आहे आणि ते 24 तास पुस्तकांसाठी वाहून घेतलेलं आहे त्यांनी. त्यांचा असाच प्रवास सुरू राहावा, आमचाही प्रवास सुरू व्हावा. शासनाचे जे साहित्य संमेलन असतं त्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला एका वर्षी चान्स मिळत असतो, पण घुमटकर सरांनी जी चळवळ सुरू केलेली आहे त्या 2-3 महिन्यातून जवळपास प्रत्येकाला नवोदित कवी असतील, नवोदित लेखक असतील किंवा इतर लेखक असतील यांना अध्यक्षपदाची मान मिळते आणि लेखनास प्रोत्साहन मिळते.
मी आभार मानते. एक कवी संमेलन त्यांनी आयोजित केलेलं आहे, त्यासाठी त्यांचे खूप आभार. त्याचबरोबर राऊत सरांचे जे पुस्तक आहे ते वाचण्याची उत्सुकता नक्कीच वाढलेली आहे. ते सकाळ प्रकाशनातर्फे प्रकाशित झालं, तो कविता संग्रह वाचण्याची उत्सुकता निर्माण झालेली आहे.
सरडा, मी सकाळ प्रकाशनाची प्रतिनिधी आहे. मी पुण्याहून आज खास साहित्य संमेलन अटेंड करायला आलेली आहे. मला सांगायला खूप आनंद होतो की साहित्य आणि संस्कृती यांचा जो खूप महत्वाचा वाटा असतो समाज बांधणीसाठीचा, तर या पद्धतीने आपण ज्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वसमावेशक अशी ही गोष्ट आहे. तर मी जे संयोजक आहेत मराठी साहित्य मंडळाचे, त्यांचे खूप मनापासून आभार मानते. तसेच या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष डॉक्टर नंदकुमार राऊत यांचं सकाळ प्रकाशनातर्फे पुस्तक प्रकाशित आज आपण केलेलं आहे. कंजाळ नावाचा काव्यसंग्रह त्यांनी लिहिलेला आहे. तर या आजच्या या प्रसंगी मला खूप आनंद होतोय. एक कवी म्हणूनही मी ह्या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. तर मी या सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि असंच संमेलन म्हणजे आता हे 14वं संमेलन आहे, तर पुढची 100 संमेलनं ह्या चळवळीतर्फे हो आणि आम्हाला जास्तीत जास्त सहभाग घेता यावं ही विनंती करते आणि थांबते.
या ठिकाणी आडगाव विद्यामंदिर कोन या प्रांगणामध्ये अखिल भारतीय मराठा साहित्य संमेलनाचे आयोजन केलेले आहे. त्या संमेलनाचे अध्यक्ष नवनिर्वाचित राऊत साहेब, तसेच त्या पद्धतीने या प्रमुख अतिथी गोळ घुमटकर साहेब यांच्या सर्व टीमने माझा या ठिकाणी मान सन्मान करून मला मानचिन्ह दिले आणि माझ्या कर्तृत्वाची जाणीव करून दिली. आणि मी या कर्तृत्वासाठी मी खरोखर मी धन्य आलो आणि मला अतिशय आनंद वाटतो की माझं या ठिकाणी जे काही कर्तृत्व आहे ते कर्तृत्वाला सफल गेलं आणि मला एक त्या ठिकाणी फार आनंद झाला.
तर आज या ठिकाणी आमच्या या आटगाव शिक्षण मंडळाच्या प्रांगणामध्ये आटगाव विद्या मंदिर कोन या शाळेच्या हॉलमध्ये 14वा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडला. दुसरं सत्र, पहिला सत्र आणि दुसरं सत्र चांगल्या प्रकारे पार पडलेलं आहे. थोड्याच वेळात तिसऱ्या समयाला सुरुवात होईल. या ठिकाणी घुमटकर साहेब आणि राऊत साहेब यांनी येऊन या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्हाला उपकृत मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी ऋणी आहे. त्याचबरोबर त्या संस्थे मंडळाने मला जो समाज भूषण पुरस्कार दिला त्याबद्दल देखील मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोनगावच्या स्वातंत्र्य सेनानी आमच्या आदरणीय स्वर्गीय नामदेवराव म्हात्रे साहित्य नगरीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या वतीनं 14वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न होत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमार घुमटकर साहेब तसेच संमेलनाध्यक्ष आदरणीय राऊत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन पार पाडत असताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. खऱ्या अर्थाने बहुजन समाजातील तळागाळातील कवी, लेखक, साहित्यिकांना मोकळी वाट करून देणारं हे संमेलन आहे. जे उपेक्षित होते.
बोलायला मिळत, व्यक्त करायला मिळत नव्हते आणि ज्याला लिहायला मिळत नव्हतं अशांना व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातील जवळजवळ 4500 शाखांमधून हे काम चालतं. खऱ्या अर्थाने या संमेलनाच्या अध्यक्षपदावरून राऊत साहेबांनी आपली भूमिका छान मांडली. त्यांनी सांगितलं की मी नशीबवान आहे की साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मला मिळालं. तर खऱ्या अर्थानं मी सुद्धा खूप नशीबवान आहे. आतापर्यंत गेली 30 वर्ष सूत्रसंचालन करतोय, परंतु साहित्य क्षेत्रामध्ये आणि साहित्य संमेलनामध्ये सूत्रसंचालन करत असताना खऱ्या अर्थाने आमच्या अमृता मॅडम ज्या पुन्हा पुणे सकाळ समूहामार्फत खास आलेले आहेत, आमचे बुलढाण्याचे बांगर सर आलेले आहेत, लोणार परिसरातून आलेत. राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील यशवंत गुणवंत साहित्यिकांचा आणि समाजाप्रती प्रेम करणाऱ्या आणि समाजाप्रती आवश्यक बाबी करून मेहनत घेणाऱ्या समाजभूषणांचा सुद्धा समाजभूषण पुरस्कार देऊन हा सन्मान केला, याचा मला मनस्वी आनंद होतोय. खऱ्या अर्थाने हे साहित्य संमेलन 14वं आहे. जसं सांगितलं जातं की 14वं रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसंच आमच्या 14वं हे साहित्य संमेलन त्या रत्नासारखं आहे आणि ते यशस्वी होते, याचा मला मनस्वी आनंद होतोय. जय हिंद.
काव्य संमेलनाचं आयोजन केलं त्याबाबत मी आयोजकांचं विशेषतः कौतुक करतो आणि या सर्व व्यवस्थेसाठी तुम्ही सर्वजण रसिक म्हणून उपस्थित राहून या संमेलनाची शोभा वाढवली म्हणून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा कौतुक करतो. मी श्री सुनील म्हस्कर सर मला या ठिकाणी परीक्षक म्हणून जबाबदारी देऊ केली आणि त्यासाठी मी आयोजकांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मला जे अपेक्षित होतं खरं म्हणजे त्या अर्थाने कविता ज्या दर्जेदार कविता व्हायला पाहिजेत होत्या किंवा राज्यातून जे जे कवी उपस्थित राहणं अपेक्षित होतं ते कदाचित यापुढील संमेलनामध्ये ते मला दिसतील, तशा प्रकारचं नियोजन दिसेल. परंतु अतिशय उत्तम पद्धतीचं नियोजन करूनही कविताही बऱ्यापैकी सादर केलेल्या आहेत. जास्त कवी नसल्या कारणानं कविता तितक्या आपल्याला कदाचित भावल्या नसतील, परंतु काही कविता ज्या काही आहेत त्या खरोखरच कविता या म्हणजे काव्य साहित्य प्रकाराला त्या शोभणाऱ्या आहेत. मुद्दा हा आहे की आपण सादरीकरण केलं जे त्या सादरीकरण करता वेळात आपल्याला कविता म्हणजे काय हे प्रथमतः कळायला पाहिजे आणि ती कळाली आहे म्हणून तुम्ही सादर केलेली आहे. परंतु तरी कवी कधी परिपूर्ण होत नसतो. त्याला कविता जेव्हा आपण तयार करतो मनामध्ये सुचते, ही अंतर्मनाची भावना असते आणि ही जेव्हा कविता सुचते त्यावेळामध्ये त्या कवितेमधून आपल्या व्यथा, आपला आनंद का होईना पण व्यथा आणि वेदनांमध्ये ती कविता अधिक फुलते. आणि जेव्हा या व्यथा वेदनांचं तुम्ही उत्स्फूर्त भावनांच्या माध्यमातून आपण जेव्हा सादरीकरण करतो, तेव्हा ते सादरीकरणही तितकंच या हृदयाचं त्या हृदयाशी गेलं पाहिजे. आपल्याला अशा प्रकारे जेव्हा अनुभूती होईल, एखाद्याने कविता सादर केल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं मन रमून गेलं की ती समजायची आपली कविता अतिशय उत्तम झाली.